नमस्कार मित्रांनो, आज आपण बेडवर कापूस लावलेला आहे. आदर्श युवा शेतकरी सचिन पाटील, वाडकी, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव यांच्याविषयी आपण आज बेडवरचे फायदे, कापसाचे फायदे काय आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
मित्रांनो, आता बघा, बेडवर पिकं लावणे ही काही नवीन कन्सेप्ट नाही आहे. खूप आधीपासून लोक लावत आलेले आहेत. मग आता नेमका विषय होतो काय की लोकांना वाटतं की हळद किंवा अद्रक हे असे काही पिकं असतात मोजके, तेच बेडवर लावायचे असतात. पण तसं काही नसतं मित्रांनो. जवळपास आपण सर्वच पिकं बेडवर लावू शकतो. आणि बेडवर लावायचे फायदे कसे असतात मित्रांनो, तुम्हाला आता माहिती असेल, निसर्ग कशा पद्धतीने वातावरण चेंज होतं आहे. अचानक भरपूर मोठा पाऊस पडतो आहे, अवकाळीचा पाऊस पडतो आहे. तर पावसाळ्यात कितीही मोठा पाऊस झाला तर बेडमुळे आपलं पीक सुरक्षित राहतं. म्हणजे मित्रांनो, पारंपरिक शेतीपेक्षा इतरांपेक्षा आपल्याला एक प्लस पॉईंट जास्त आहे. पारंपरिक शेतीमध्ये तुमचं पाणी तुंबून राहतं आणि या बेडमुळे होतं काय की तुमचा पाण्याचा निचरा सरळ सहज होतो. आता बघा, हे बेड मी अशा पद्धतीने बनवलेले आहेत, ज्या ज्या दिशेने माझ्या शेताचा पाण्याचा निचरा होण्याचा उतार आहे त्या दिशेने मी बेड पाडलेले आहेत. तिथे बघू शकतात. आता कापसाला दहा पंधरा दिवस झालेले आहेत तशी लागवड होऊन. तर मोठ्या पावसापासून खूप मोठा बचाव होतो आपल्या पिकांचा आणि बेड कायम वापसा स्थितीमध्ये राहतो, बेड भुसभुशीत राहतो. याच्यामध्ये आऊत चालवायची गरज नसते, वखरणी डवरणी काहीच करायची गरज नसते मित्रांनो. फक्त तणनाशकावर नियंत्रण होऊन जातं. आणि समजा तुम्हाला तणनाशक नसेल वापरायचं तर तुम्ही मजूर लावून निंदणी करू शकतात. बाकी याच्यात आऊत टाकायची आवश्यकता आपल्याला भासत नाही. तर अशा पद्धतीने आपण हे नियोजन केलेलं आहे.